मंडळी नमस्कार, मी आता खडकुंबे गावामध्ये आहे. जुन्नर तालुक्यातील हे खडकुंबे गाव आहे आणि ही आजीबाई आहेत. या ठिकाणी हिरडा काढण्याचं काम चालू आहे. किती गोळा केलाय सकाळपासून?
किती गोळा केला? एक टप घरी नेला नेऊ एवढा.
हा काय
हा
वल्ला असताना असा असतो का?
हा हा मला
हा हा
अरे वा.
आता दिसत नाही एवढं.
साधारण एका झाडाला किती निघतात बरं?
हे झालं तर एक गोण निघते, एक दीड गोण.
सीझन कधी असतं याचं?
आता हे
म्हणजे मे महिनाच.
हा आता आता
आता हे सुकवायचे ना?
हा वाळवायचं,
सुकवायचे काही?
घालायचं
वाळून बाहेर.
हा कोणता हिरडा आहे? बाळ हिरडा.
हा
आणि दुसरा दुसरा असतो तो?
तो बादवाडा, तो बादवड होतो.
दुसरा ह्याचा घेऊ
हा कोणता हिरडा आहे?
वादोड म्हणते याला, वादोड म्हणते.
वाळला आहे काय तो पूर्ण?
हा तो वाळ
तो बादवड म्हणजे ते निबारे.
किती दिवस जातात ते सुकायला?
सुकायला चांगला 8 दिवस जातो.
आणि मग विकायला मग आता हे?
आता विकायला तर बाजारच नाही गेल्या वर्षापासून.
हा
आणि हा गेल्या वर्षापासून बाजारच नाही. मग आता ह्या वर्षी बाजार येतो का नाही, नाही तर मग काय.
किती झाड आहेत तुमची?
आमची किती 9 10 आहेत असे, लई नाही तरी थोड्या त्या इथं वर 2-4 6-7 आणि ह्या
हा ना.
आणि ह्या इकडे येत इथं
इथं हा एवढंच आहे.
आजी, या हिरड्याचे फायदे काय तुम्हाला सांगता येतील का? औषधी गुणधर्म
काय करायचं सांग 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 सांगून जा.
आम्हाला काय फायदा नाही माहिती बरं.
नाही ना?
नाही
म्हणजे औषधी औषध होतं ना याचं?
काय होता याचा औषध?
तर कशासाठी उपयोग केला जातो काय सांगते?
नाही म्हणजे कलर बनवतो मग काय माहिती,
कलर बनवतो म्हणत्यात.
पण आम्हाला काय एवढा पुरा माहिती नाही.
नाही, बऱ्याचशा आयुर्वेदिक जी औषधे असतात, खोकल्याला तर चालतोच.
खोकल्याला चालत हो.
खोकल्याला एक नंबर रामबाण उपाय ना.
खोकल्याला चालत.
बऱ्याच गोष्टींना चालतो, तसं मलाही माहिती नाहीये.
<laughs>
<laughs> आजी नाव काय तुमचं?
त्यांचा बाय तुकाराम स्वरूप.
तुमचं?
सुनीता नामदेव मोरे.
ऊन किती वाढले?
ऊन मग आले मग आता.
तर या ठिकाणी ह्या मावशी आणि आजीबाई हिरडा काढण्याचं काम करत होते. हा बाळ हिरडा आहे आणि यंदा हिरड्याचं गळी जे आहे ते कमी आहे.
काहीच नाही म्हणजे तुम्हाला सांग का, याला
कमी नाही, काहीच नाही.
हा
एखादी गोण निघायची ना तिथं एवढा एक टप निघतो फक्त.
हा
हा ना.
हा कोणालाच नाही, आख्या फिरतच नाही आलं यावर्षी.
कोणालाच नाही आमच्या एवढ्या हिऱ्यामध्ये कोणालाच नाही. मोठाली झाडा पण काहीच नाही.